Subscribe my channel Learning with Smartness and don't forget to press on the bell icon.
नमस्कार, लर्निंग विथ स्मार्टनेस चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
भूगोल, पृथ्वीचे अंतरंग, इयत्ता आठवी, सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त असणारा घटक. या घटकाची तयारी आपण प्रश्नोत्तर रूपाने पाहूया. प्रश्न पहिला, खंडीय कवच, महासागरीय कवच यांच्यामध्ये विलगता आहे, या विलगतेला काय म्हणतात? पर्याय पहिला मोह विलगता, दुसरा पर्याय कॉनरॅड विलगता, तिसरा पर्याय गटेनबर्ग विलगता आणि यापैकी नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कॉनरॅड विलगता. स्पष्टीकरण, खंडीय आणि महासागरीय कवच यांच्या सीमारेषेला कॉनरॅड विलगता असे म्हणतात. प्रश्न दुसरा, भूकवचाचे टिंबटिंब हे दोन थर आहेत. तर चार पर्याय दिले पहा, बाह्य व आंतरकवच, खंडीय व महासागरीय कवच, भूपृष्ठ व महासागरीय कवच आणि प्रावरण व गाभा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे खंडीय व महासागरीय कवच. स्पष्टीकरण, पृथ्वीच्या सर्वात बाहेरील थराला भूकवच म्हणतात. तो दोन भागात विभागलेला असतो. पहिला भाग खंडीय कवच म्हणजे सियाल आणि दुसरा भाग महासागरी कवच म्हणजेच सायमा. प्रश्न तिसरा, चुकीचा पर्याय निवडा. तर पर्याय चार पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय, महासागरीय कवच हा सिलिका व मॅग्नेशियम यांच्या संयोगाने बनलेला आहे. दुसरा पर्याय, महासागरीय कवच हा पहिला थर आहे. आणि तिसरा पर्याय, या थराला पूर्वी सायमा असे नाव होते. चौथा पर्याय, या थरात बेसॉल्ट व गॅब्रो खडक आढळतात. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे महासागरीय कवच हा पहिला थर आहे. हे विधान चुकीचं आहे. मग त्याचं स्पष्टीकरण काय पहा, पृथ्वीचा पहिला थर हा भूकवच आहे, महासागरीय कवच हा त्याचा उपथर आहे, म्हणून हा पर्याय चुकीचा आहे. प्रश्न पुढील पाहूया आता. चुकीचा पर्याय निवडा. अंतर्भा अंतर्गाभा पाच हजार एकशे पन्नास किमी ते सहा हजार तीनशे एकाहत्तर किमी खोलीपर्यंत आढळतो. दुसरा पर्याय, या थरात लोह व निकेल आढळतात. तिसरा पर्याय, यास निफे म्हणतात. चौथा पर्याय, हा पृथ्वीचा केंद्र भाग असून द्रवस्थित आहे. आता चुकीचा पर्याय कोणता आहे पहा, तर हा पृथ्वीचा केंद्रभाग असून द्रव स्थित आहे. हे विधान चुकीचं आहे. याचं स्पष्टीकरण काय मग? तर आंतरगाभा हा घन स्थितीत आहे, तो द्रव स्थितीत नाही. आंतरगाभा हा घन स्थितीत आहे, तर बाह्य गाभा हा द्रवरूप स्थित आहे, म्हणून द्रव स्थित असे म्हणणे चुकीचे आहे. प्रावरण व गाभा यांच्यात विलगता आहे. या विलगतेला काय म्हणतात? कॉन्राड विलगता, गटेनबर्ग विलगता, मोह विलगता आणि यापैकी नाही असे पर्याय आहे. तर या पर्यायापैकी योग्य उत्तर आहे गटेनबर्ग विलगता. तर प्रावरण व गाभा यांच्यात असलेली जी विलगता आहे त्यास गटेनबर्ग विलगता असे म्हणतात. स्पष्टीकरण, गटेनबर्ग डिस्कंटिन्युटी ही प्रावरण आणि गाभा यांच्यामधील सीमा आहे. पृथ्वीच्या अंतरंगातील बाह्य गाभा हा टिंबटिंब पदार्थांचा बनलेला आहे. वायुरूप, घनरूप, द्रवरूप आणि यापैकी नाही. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे द्रवरूप. स्पष्टीकरण, बाह्य गाभा द्रवरूप धातूपासून मुख्यतः लोखंड आणि निकेल यापासून बनलेला असतो. पुढील प्रश्न, प्रावरणाचे उच्च प्रावरण व निम्न प्रावरण असे दोन उपविभाग केले जातात. पहिला पर्याय चूक, दुसरा पर्याय बरोबर. योग्य उत्तर आहे बरोबर. स्पष्टीकरण, प्रावरणाचा वरचा भाग हा उच्च प्रावरण आणि खालचा निम्न प्रावरण म्हणून ओळखला जातो. हे विधान बरोबर आहे बा. प्रश्न, आपण पृथ्वीच्या ज्या थरावर राहतो त्याला काय म्हणतात? पर्याय प्रावरण, गाभा, भूकवच आणि खंडीय कवच. या चार पर्यायापैकी योग्य उत्तर काय आहे? तर भूकवच. आपण पृथ्वीच्या ज्या थरावर राहतो त्याला भूकवच म्हणतात. स्पष्टीकरण, पृथ्वीच्या सर्वात बाहेरील घन थराला भूकवच क्रस्ट म्हणतात. याच्यावर खंड व महासागर आहेत. आता या ठिकाणी दोन विधान दिले आहे, पाहूया आता. भूखंड सिलिका व अल्युमिनियम पासून बनलेला आहे. हा सियाल थर आहे. दुसरं विधान आहे, या थरात ग्रॅनाइट खडक आढळतात. आता चार पर्याय दिले पहा, दोन्ही विधाने बरोबर आहेत, दोन्ही विधाने चूक आहेत, फक्त अ विधान बरोबर आहे, फक्त ब चूक आहे.
याचं योग्य उत्तर आहे दोन्ही विधाने बरोबर आहे बा. म्हणजे भूखंड सिलिका व अल्युमिनियम पासून बनलेला आहे, म्हणजे हा सियाल थर आहे आणि यात या थरात ग्रॅनाइट खडक आढळतात. स्पष्टीकरण, खंडीय कवच सिलिका एस आय व अल्युमिनियम पासून बनलेले आहे म्हणून त्याला सियाल म्हणतात आणि त्यात ग्रॅनाइट खडक आढळतात. आता दोन विधान दिले आहे. बाह्य गाभा दोन हजार नऊशे किमी ते पाच हजार शंभर किमी खोलीपर्यंत आहे. दुसरं विधान आहे भूकंपाच्या दुय्यम लहरी गाभा क्षेत्रातून प्रवास करू शकतात. आता या ठिकाणी या दोन विधानाचं कोणतं विधान बरोबर आहे, कोणतं विधान चूक आहे पहा. तर पर्याय पहिला पर्याय दिला अ बरोबर ब चूक, दुसरा पर्याय अ चूक ब बरोबर, तिसरा पर्याय दोन्ही बरोबर, चौथा पर्याय दोन्ही चूक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अ बरोबर ब चूक. स्पष्टीकरण, तर पहा बाह्य गाभा दोन हजार नऊशे ते पाच हजार शंभर किमी खोलीवर असतो, म्हणजे हे विधान बरोबर आहे. पण जे दुय्यम लहरी आहे, यस लहरी, दुय्यम लहरी आहे ह्या या द्रवरूप भागातून जात नाही. म्हणजे या ठिकाणी भूकंपाच्या दुय्यम लहरी गाभा क्षेत्रातून प्रवास करू शकतात हे विधान चुकीचं आहे पहा. टिंबटिंब हा भूकवचाचा दुसरा थर आहे, सिलिका व मॅग्नेशियम संयोगाने बनलेला आहे. पर्याय एक महासागरीय कवच, दुसरा पर्याय खंडीय कवच आणि याचं योग्य उत्तर आहे महासागरीय कवच. स्पष्टीकरण, दुसरा थर म्हणजे महासागरी कवच जो सायमा, सिलिका व मॅग्नेशियम पासून बनलेला आहे. टिंबटिंब हा भूखंड सिलिका व अल्युमिनियम पासून बनलेला आहे. पर्याय ए महासागरीय कवच, दुसरा खंडीय कवच आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे खंडीय कवच. सियाल म्हणजेच खंडीय कवच, सिलिका सिलिका आणि अल्युमिनियम पासून बनलेले आहे पहा. प्रावरण व भूकवचात सामायिक घटक कोणता? खाली चार पर्याय दिले आहेत, सिलिका, मॅग्नेशियम, अल्युमिनियम आणि लोह. या चार पैकी योग्य उत्तर आहे सिलिका. स्पष्टीकरण, तर दोन्ही थरात सिलिका हा घटक सामान्यपणे आढळतो. पृथ्वीच्या अंतर्गाभ्यात कोणती खनिज द्रव्ये आढळतात?
खाली चार पर्याय दिले पहा, लोह मॅग्नेशियम, मॅग्नेशियम निकेल, ॲल्युमिनियम लोह आणि लोह निकेल. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे लोह निकेल. जे अंतर्गाभ्यात लोह निकेल ही खनिज आढळतात. स्पष्टीकरण, गाभा मुख्यतः आयर्न व निकेल पासून बनलेला आहे म्हणून त्याला निफे म्हणतात. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि स्पर्धा परीक्षा तयारीसाठी व इयत्ता पहिली दहावीच्या अभ्यासासाठी learning with smartness dot in या वेबसाईटला नियमित भेट द्या. धन्यवाद.